नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पशुपालनातील सर्वात मोठ्या अडचणीवर माहिती बघणार आहोत. विशेष करून HF गायीमध्ये ही समस्या 80% पशुपालकांना जाणवत असते. तर ती समस्या म्हणजे आपल्याकडे असणारी गाय ही गाभण न राहणे ही असते, म्हणजे रिपीट ब्रिडिंगची समस्या. मित्रांनो, काही काही पशुपालकांकडे अशा काही गायी आहेत की दीड दीड वर्ष झालं गाभणच नाहीत. त्यांनी अशा गायींना सगळे उपाय करून बघितलेले असतात. ते सांगतात की गाईच्या पिशवीमध्ये औषध सोडले, बरेच उपाय केले, तरी पण गाई 10-10 12-12 वेळेस सिमेंट सोडूनसुद्धा गाभण राहत नाही. अशी समस्या आपल्या चॅनलवर पशुपालकांना आले असेल म्हणून आजच्या व्हिडिओ मी बनवला आहे. तर यामध्ये या समस्येवर खात्रीशीर उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे येणारे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, तुमची गाय असेल किंवा म्हैस असेल आणि ते सारखे सारखे रिपीट होत असेल, म्हणजे सारखं सारखं माझावर येत असेल, गाभण राहत नसेल, तर सर्वात पहिले आपण काम काय करायचं आहे तर त्या गाईचे चांगल्या औषधाने डिवर्मिंग करून घ्यावे. मित्रांनो, तुम्हाला चांगला रिझल्ट मिळवायचा असेल तर चांगले जंताचे औषध देणे गरजेचे असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गाईला एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर देणे गरजेचे असते. कारण गाभण राहण्यासाठी त्या जनावराच्या शरीरामध्ये मिनरल्सची डिफिशियन्सी असता कामा नये. मित्रांनो, तुम्ही गाईच्या गर्भाशयामध्ये कितीही चांगल्या प्रकारचे औषध सोडले तर ते फक्त काय करते की इन्फेक्शन कमी करते आणि मिनरलची गरज पूर्ण होत नसते. त्यासाठी काय मिनरल मिक्सचर पावडर योग्य डोसमध्ये कंटिन्यू देणे चालू ठेवावं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या गाईचे डिवर्मिंग केल्यानंतर, त्या गाईची मिनरल्सची गरज पूर्ण केल्यानंतर तरीसुद्धा जर तुमची गाय गाभण राहत नसेल तर तुम्ही जे सिमेंट सोडता त्यामध्ये थोडा प्रॉब्लेम असू शकतो किंवा तुमच्याकडे येणारे जे डॉक्टर असतात ते जास्त एक्सपिरियन्सवाले नसू शकतात, नवखे डॉक्टर असू शकतात. त्यामुळे सुद्धा एखाद्या वेळेस त्या गाईला जे सिमेंट भरवते त्याच्या थोड्यामध्ये चुका होऊ शकतात. आणि या सर्व नॉर्मल गोष्टी झाल्या त्या तुम्ही तपासून बघणे गरजेचं आहे की तुमच्याकडे येणाऱ्या डॉक्टरचा रिझल्ट कसा आहे, की गाभण राहण्याचे प्रमाण कसे आहे, ह्या गोष्टी सगळे बघणे आपण गरजेचे आहे. आता आपली गाय गाभण न जाण्याचे याच्या व्यतिरिक्त एक कारण असू शकते आणि ते म्हणजे डिले ओव्ह्युलेशन. म्हणजेच आपण गाईला भरवल्यानंतर तरीसुद्धा तिचा जो माज असतो ती माजाची लक्षणे दाखवते, ती बळस टाकते. या समस्येमुळे बऱ्याच गायी गाभण राहत नाहीत. मग अशा वेळेस आपण त्या गाईला हार्मोनचे इंजेक्शन द्यावे लागते. ते कोणते द्यायचे, कधी द्यायचे तुम्हाला सांगतो. तरी पण तुम्ही असा प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या डॉक्टरांकडून योग्य तो सल्ला घ्यावा. मी फक्त तुम्हाला एक नॉलेज असावं, एक माहिती असावी म्हणून सांगत आहे. मित्रांनो, आपण आपल्या गाईला सेमेन दिल्यानंतर जर गाईचे ओव्ह्युलेशन चालू राहत असेल तर अशा गाईला काय करायचे की आपण गायनारेज किंवा दुसऱ्या कुठल्याही कंपनीचे हार्मोनचे इंजेक्शन द्यायचे. तर गायनारेज इंजेक्शन द्यावे किंवा दुसऱ्या समजा रिसेप्टाल असेल हे सुद्धा इंजेक्शन तुम्ही देऊ शकता. आता अशा प्रकारे इंजेक्शन तुम्ही तुमच्या रिपीट माझावर येणाऱ्या गाईला 2.5 मिली ते 5 मिली वापरू शकता. आता हे कधी वापरायचे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण आपल्या गाईला भरवतो म्हणजे सेमीन सोडतो त्याच्या अगोदर 4 ते 5 तास हे इंजेक्शन आपल्याला द्यायचं आहे. आणि तुम्ही जर समजा देऊ शकला नाही की 4 ते 5 तास अगोदर हे इंजेक्शन देऊ शकला नाही, नंतर जर गाय भरवले आणि तुमच्या देऊ शकला नाही तर काय करायचे की ज्यावेळेस तुम्ही गाईला सेमेन सोडतो त्यानंतर लगेच हे इंजेक्शन IV म्हणजे शिरेमध्ये तुमच्या डॉक्टरांना द्यायला लावायचे, म्हणजे त्याची प्रोसेस ही फास्ट होण्यास सुरुवात होईल. पण IV देत असताना ह्या इंजेक्शनचा डोस फक्त 2.5 मिलीच घ्यावा, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. शक्यतो गाय भरवण्याआधी 4 ते 5 तास जर हे इंजेक्शन दिले तर जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला भेटेल. अतिशय चांगला म्हणजे रिझल्ट, म्हणजे तुमची गाय गाभण राहील. मित्रांनो, आता हे गायनारीच असेल, रिसेप्टाल असेल, हे इंजेक्शन देण्याचे कारण म्हणजे जे ओव्ह्युलेशन होते, जे स्त्रीबीज बाहेर पडते म्हणजे जे अंडे बाहेर पडते ते हे असं नैसर्गिकरित्या एक अंडे बाहेर पडत असते, पण हे इंजेक्शन दिल्यानंतर 2 ते 3 अंडे म्हणजे जास्त प्रकारे असे अंडे फलित होण्यासाठी बाहेर पडतात. त्यामुळे हे हार्मोनचे इंजेक्शन आपल्याला द्यायचे असते. आता कधीकधी काय होते की आपली गाय गाभण राहत असते, पण 10व्या 12व्या दिवशी त्या जो गर्भ असतो, तो जो एम्ब्रियो असतो त्याची डेथ होत असते, तो मरत असतो आणि आपल्या लक्षातसुद्धा येत नाही आणि आपण गाय गाभण राहत नाही म्हणून गायीला दोष देत बसतो. ही सुद्धा एक खूप मोठी समस्या आहे. मग या समस्येसाठी उपाय म्हणून आपण काय करायचे की या ठिकाणी आणखीन एक हार्मोन्सचे इंजेक्शन द्यावे लागते आणि ते म्हणजे हायड्रॉक्सी प्रोजेस्ट्रॉन हे इंजेक्शन, म्हणजे हा घटक असणारे इंजेक्शन देणे गरजेचे असतात. त्यासाठी तुम्ही काय करायचे की ड्युरोप्रोजन नावाचे हे जे इंजेक्शन आहे ते आपली गाय भरवल्यानंतर 5 ते 6 म्हणजे पाचव्या, सहाव्या किंवा सातव्या ह्या तीन दिवसात द्यायचे असते मित्रांनो. हे 3 मिलीमध्ये येत असते आणि ते इंट्रामस्क्युलर द्यावे लागते. अशा प्रकारे आपण याचा वापर करावा. याने काय होते की जो गर्भ राहिलेला असतो म्हणजे गर्भधारणा तिची व्यवस्थित आणि प्रोटेक्शनचे काम हे इंजेक्शन करत असते मित्रांनो. आणि तुमची गाय गाभण राहत नसेल तर या इंजेक्शनच्या वापराने तुम्ही त्या गाईला गाभण घालवू शकता. पण याचा वापर करण्याआधी त्या गाईच्या गर्भाशयात कसले इन्फेक्शन नसले पाहिजे किंवा तिचे जो गर्भपिशवी आहे त्या पिशवीला कसली गाठ नसली पाहिजे, त्याच्यामध्ये कसलाही पस नसला पाहिजे. त्याचबरोबर जर काय प्रॉब्लेम असेल किंवा इन्फेक्शन असेल तर ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून क्लिअर करून घ्यावे आणि नंतर मगच या इंजेक्शनचा वापर करावा. मित्रांनो, हा उपाय करत असताना मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला आपल्या त्या रिपीट होणाऱ्या गाईचे डिवर्मिंग चांगल्या औषधाने करून घ्यावे आणि डिवर्मिंग केल्यानंतर एकदम चांगल्या क्वालिटीचे जे मिनरल मिक्सचर आहे ते आपण चालू करणे गरजेचे आहे. कारण आपल्या जनावरांच्या शरीरात खनिजाची कमतरता जर असेल तरीसुद्धा आपली जनावरे रिपीट होऊ शकतात. त्यामुळे चांगल्या प्रकारचे मिनरल वापरावे. आणि हे सर्व केल्यानंतर आपण हे जे मी काही इंजेक्शन हार्मोनचे सांगितले आहेत, ज्या त्यावेळेस ज्या त्या योग्य टायमिंगला जर तुम्ही दिली तर तुमची कितीही दिवसाची कितीही रिपीट होत असलेली गाय ही नक्कीच गाभण राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नियोजन करावे. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.